लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अंजनासागर प्राथमिक शाळेत अवतरले चिमुकले वैज्ञानिक. 28 फेब्रुवारी हा दिवस CV Raman यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून केला जातो साजरा. बातमी आहे कन्नड येथून. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील अंजनासागर प्राथमिक विद्या मंदिर शाळेत आज दिनांक 28 फेब्रुवारी हा दिवस CV Raman यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून भारतभर साजरा केला जातो. भारतातील थोर वैज्ञानिक, संशोधक आणि वैज्ञानिक दृष्टी बाळगणारे भावी वैज्ञानिक या सर्वांचा सन्मान म्हणून अंजनासागर प्राथमिक विद्या मंदिर पिशोर या शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या प्रयोगांना शाबासकीची थाप देण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री नारायणराव जाधव सर तसेच पिशोर केंद्राचे केंद्रप्रमुख श्री ईश्वर कोठवळे सर यांची विशेष उपस्थिती लाभली. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांच्यातील सुप्त गुण आणि दडलेला वैज्ञानिक दृष्टिकोन आणि जिज्ञासू वृत्ती यांचे दर्शन घडवून दिले. चिमुकल्यांचे नवनवीन प्रयोग पाहून अतिथीगण सुखावून गेले आणि त्यांनी चिमुकल्यांचे भरभरून कौतुक केले आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा दिल्या. तसेच नुकतेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तपत्राचे पत्रकार मिलिंद कुमार लांडगे यांचीही उपस्थिती लाभल्याने कार्यक्रमाची शोभा द्विगुणित झाली. या प्रसंगी पालक प्रतिनिधी म्हणून काकासाहेब जाधव, सतीश मुरमुडे, भीमराव दवंगे, भानदास नवले, डॉक्टर नंदकिशोर अधिकार, सीताराम नवले, योगेश गायकवाड, अजिनाथ जाधव आदी पालक उपस्थित होते. या विज्ञान प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी विज्ञान शिक्षक श्री गवई सर, मुख्याध्यापक श्री निकम सर आणि सर्व सहकारी शिक्षक वृंद यांनी मेहनत घेतली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.